नमस्कार मित्रांनो, आज आपण सचिन सरांच्या प्लॉटवरती आलेलो आहोत, तालुका श्रीगोंदा.
नमस्ते.
तर त्यांच्याकडून जाणून घेऊ केरन टेक्नॉलॉजी वापरून त्यांना काय बदल झालेला आहे. तर या ठिकाणी पाहतोय आपण. सचिन सर, आता ही बाग किती वर्षाची आहे?
अं, ही आठ वर्षाची बाग आहे.
बरं, मागच्या वर्षी तुम्ही केरन टेक्नॉलॉजी आता ह्या वर्षी वापरलेली आहे.
ह्या वर्षीपासून कॅरन टेक्नॉलॉजी वापरली.
बरं, आता हे टोटल बाग आता किती सहा साडेसहा महिने झालेला आहे.
साडेसहा महिन्यात झालाय.
अं, एकरी किती म्हणजे अं, एका झाडाला किती माल निघाला बरं, किती कॅरेट?
एका झाडाला दोन कॅरेट निघाले.
दोन कॅरेट निघाले.
हो.
तर सरासरी याची साईज जर बघितली आपण, इथं पाहतोय, हे बघा, हे जवळ हा म्हणजे पाचशे, सहाशे, सातशे, आठशे पर्यंत तुम्हाला इथं साईज आहे.
साईज पाचशे, सहाशे, अं, आठशे पर्यंत आहे. हो, नऊशे पर्यंत बी साईज आहे.
नऊशे पर्यंत गेले.
तुम्हाला रेट काय भेटला बरं तरी आता?
रेट आपल्याला ऐंशी, पंच्याऐंशी ते शंभर.
बरं, तर आज तारीख किती आहे सोमनाथ सर?
चार पाच दोन हजार तेवीस.
चार पाच दोन हजार तेवीस तेवीस
चार पाच दोन हजार तेवीस. अशा ह्या वातावरणामध्ये सुद्धा एकदम प्रतिकूल परिस्थितीमध्ये केरन टेक्नॉलॉजीचा वापर करून सचिन सरांनी खूप चांगली बाग आणलेली आहे. तर सचिन सर, कंपनीचे काय धोरण आहे मेक इन लाईफचं? मेक इन लाईफ दिशेने शेतकऱ्यांची वाटचाल होते. तर नक्कीच हे केरन टेक्नॉलॉजी वापरून तुमचे आर्थिक गणित बदलतील का?
हो, बदलते ना. कॅरॉन टेक्नॉलॉजी वापरून आपल्याला फळं वगैरे चकाकी एक नंबर आली, फुगवण क्षमता बी वाढली.
तर इथं हां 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 म्हणजे दरवर्षीचा अनुभव पाहता तुम्हाला या वर्षी एक नंबर
त्यामुळं कॅरॉनचे एक नंबर फळं वगैरे चकाकी. टनेजमध्ये बी आमचा यंदा माल जुळला.
टनेजमध्ये पण तुमचा यंदा माल
ॲव्हरेज वाढला आहे.
हो,
चांगला निघालेला आहे. ओके, एकंदरीत तुम्ही संपूर्ण परिवार समाधानी आहे,
समाधानी. कॅरॉन टेक्नॉलॉजी वापरून आपण समाधानी, पूर्ण समाधानी.
पूर्ण समाधानी आहे. ओके, केरन कंपनी दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.